नमस्कार. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात अनेक पर्व आली, पण आज आपण एका अशा अध्यायाबद्दल बोलणार आहोत जिथे एका साध्या मुठभर मिठाने बलाढ्य ब्रिटिश साम्राज्याला अक्षरशः हादरा दिला. कमाल आहे ना? हा तो काळ होता जेव्हा देश एका बाजूला स्वातंत्र्यासाठी लढत होता आणि दुसऱ्या बाजूला देशाच्या आतल्या सामाजिक प्रश्नांवर एक मोठं मंथन सुरू होतं.
म्हणजे खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे नाही का, की मुठभर मीठ, जी आपल्या रोजच्या वापरातली वस्तू आहे, तिने अख्खं साम्राज्य कसं काय हादरवलं असेल? याचं उत्तर आहे गांधीजींच्या एका अत्यंत धाडसी आणि तितक्याच हुशारीच्या निर्णयात. आणि तो निर्णय होता मिठाचा सत्याग्रह.
बरं, तर मग सुरुवात करूया या पर्वाला. गोष्ट सुरू होते लाहोर अधिवेशनापासून. तिथे पूर्ण स्वराज्याचं ध्येय तर निश्चित झालं, पण प्रश्न हा होता की या ध्येयासाठी संपूर्ण देशाला एकत्र कसं आणायचं, एका धाग्यात कसं बांधायचं? त्यासाठी एका शक्तिशाली प्रतीकाची गरज होती. आणि गांधीजींची नजर गेली एका अगदी सामान्य पण प्रत्येकाच्या घरातल्या गोष्टीवर, मीठ.
आणि इथेच गांधीजींची खरी दूरदृष्टी दिसून येते. त्यांनी मुद्दाम मीठ का निवडलं असेल? कारण सोपं होतं. मीठ ही अशी गोष्ट होती ज्याच्यावरचा कर, मग तो देशातला सगळ्यात गरीब माणूस असो किंवा सगळ्यात श्रीमंत, प्रत्येकाला थेट भिडत होता. हा असा मुद्दा होता जो थेट लोकांच्या घरात पोहोचला, त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचला. आणि मग सुरू झाली ती ऐतिहासिक दांडी यात्रा. ही काही साधी पदयात्रा नव्हती, हा एक चालता बोलता संदेश होता जो संपूर्ण देशात पोचत होता. गांधीजी प्रवासात जिथे जिथे थांबायचे तिथे लोकांचे जथ्थेच्या जथ्थे जमायचे. ते लोकांना संबोधित करायचे, त्यांना निर्भय बनवायचे आणि अहिंसक मार्गाने ब्रिटिश कायद्यांना आव्हान द्यायला सांगायचे. अक्षरशः संपूर्ण देशाचं लक्ष या यात्रेकडे लागून राहिलं होतं.
आणि अंतर किती होतं माहितीये? तब्बल 385 किलोमीटर. विचार करा, एवढं अंतर पायी चालून पूर्ण केलं गेलं. या एका आकड्यावरूनच त्या सत्याग्रहींचं दृढनिश्चय आणि त्यांचा त्याग आपल्या लक्षात येतो. हा आकडाच त्या चळवळीचं गांभीर्य सांगून जातो.
दांडी यात्रेने जी ठिणगी टाकली होती ना, त्या ठिणगीचा आता देशभर वणवा पेटला होता. सविनय कायदेभंगाची ही लाट आता फक्त गुजरातपुरती राहिली नव्हती, तर ती संपूर्ण भारतात पसरली होती. हो, हे आंदोलन फक्त मिठापुरतं किंवा दांडीपुरतं मर्यादित राहिलं नाही. गुजरातमधल्या धारासणामध्ये सरोजिनी नायडूंच्या नेतृत्वाखाली सत्याग्रहींनी शांतपणे लाठीमार सहन केला. तर महाराष्ट्रात वडाळा, मालवण, शिरोळा इथे मिठाचे सत्याग्रह झाले. जिथे मिठागरं नव्हती तिथे लोकांनी जंगल सत्याग्रह केले. सोलापूरमध्ये तर परिस्थिती इतकी चिघळली की मार्शल लॉ लावावा लागला, अनेकांना फाशी देण्यात आली. आणि मुंबईत बाबू गेनूंसारख्या एका सामान्य माणसाने परदेशी मालाचा ट्रक अडवण्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. हे बलिदान या चळवळीची ताकद दाखवून देतं.
म्हणजे या चळवळीची काही खास वैशिष्ट्य होती. एक म्हणजे ती खरंच देशव्यापी होती, अगदी खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचली. दुसरं म्हणजे स्त्रियांचा सहभाग, तो प्रचंड होता. कस्तुरबा गांधींसारख्या अनेक महिला पुढे आल्या. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे अहिंसक मार्ग. याच गोष्टींमुळे या चळवळीची जगात एक वेगळी ओळख निर्माण झाली.
बरं, आता भारतात रस्त्यांवर हा संघर्ष पेटलेला असताना याचे पडसाद थेट लंडनमध्ये उमटत होते. या देशव्यापी आंदोलनामुळे ब्रिटिश सरकार जबरदस्त दबावाखाली आलं होतं आणि त्यांना आता यावर काहीतरी राजकीय तोडगा काढणं भाग होतं. इथूनच सुरुवात झाली गोलमेज परिषदांची.
तर या एकूण तीन परिषदा झाल्या. उद्देश होता भारताच्या घटनात्मक प्रश्नांवर चर्चा करणं. पण झालं काय, पहिल्या परिषदेवर काँग्रेसने बहिष्कार टाकला, त्यामुळे ती तशी निष्फळच ठरली. दुसऱ्या परिषदेला गांधीजी काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून गेले, पण तिथे अल्पसंख्याकांच्या प्रतिनिधित्वाच्या मुद्द्यावरून एकमत होऊ शकलं नाही आणि ती चर्चाही फिसकटली. आणि तिसऱ्या परिषदेवर तर काँग्रेसने पुन्हा बहिष्कार टाकला, त्यामुळे ती जवळजवळ अर्थहीनच ठरली.
आता प्रश्न पडतो की पहिल्या परिषदेनंतर गांधीजी दुसऱ्या परिषदेला का गेले? तर त्याचं कारण होतं गांधी आयर्विन करार. हा एक प्रकारचा तात्पुरता समझोता होता. यात सरकारने जबाबदार राज्यपद्धतीवर चर्चा करण्याचं मान्य केलं आणि त्याबदल्यात काँग्रेसने चळवळ थांबवून दुसऱ्या परिषदेत सहभागी होण्याचं कबूल केलं. एक प्रकारे हा एक राजकीय डावपेचाचा भाग होता.
आणि आता आपण या संपूर्ण पर्वाच्या एका अत्यंत नाजूक आणि महत्त्वपूर्ण वळणावर आलो आहोत. हा एक असा संघर्ष होता जो भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईइतकाच महत्त्वाचा होता. हा संघर्ष होता दोन महान नेत्यांच्या विचारांमधला. एका बाजूला महात्मा गांधी आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर झालं असं की दुसऱ्या गोलमेज परिषदेत डॉक्टर आंबेडकरांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघांची जोरदार मागणी केली होती. आणि परिषदेनंतर ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. आता हा जातीय निवाडा म्हणजे काय? तर सोप्या शब्दात यानुसार दलित समाजाला स्वतःचे प्रतिनिधी निवडण्यासाठी स्वतंत्र मतदानाचा अधिकार देण्यात आला. डॉक्टर आंबेडकरांच्या मते दलित समाजाच्या राजकीय हक्कांसाठी आणि त्यांच्या स्वतंत्र ओळखीसाठी हे गरजेचं होतं.
आणि इथेच दोन आदर्श, दोन विचारप्रवाह समोरासमोर आले. डॉक्टर आंबेडकरांची भूमिका अगदी स्पष्ट होती. त्यांच्या मते दलित समाजाला राजकीय सक्षमीकरण आणि जातीय हिंदूंच्या वर्चस्वातून संरक्षण मिळवण्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ अत्यंत आवश्यक होते. तर दुसऱ्या बाजूला महात्मा गांधींना वाटत होतं की यामुळे हिंदू समाजात कायमची फूट पडेल, जी राष्ट्रीय एकात्मतेसाठी एक मोठा धोका असेल.
या जातीय निवाड्याच्या विरोधात गांधीजींनी येरवडा तुरुंगातच आमरण उपोषण सुरू केलं. आता देशावर एक मोठं संकट उभं राहिलं. संपूर्ण देशाचं लक्ष गांधीजींच्या प्रकृतीकडे लागलं होतं. त्यांचा जीव वाचवण्यासाठी आणि यावर काहीतरी तोडगा काढण्यासाठी मग सर्व नेते एकत्र आले, चर्चा सुरू झाल्या आणि याच वाटाघाटींमधून 1932 साली गांधीजी आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यात पुणे करार झाला. तर हा पुणे करार एक प्रकारची तडजोड होती, एक मधला मार्ग होता. या करारानुसार डॉक्टर आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मागे घेतली, पण त्या बदल्यात सर्वसाधारण हिंदू मतदारसंघात दलितांसाठी राखीव जागांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली. हा एकाच वेळी राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक न्याय या दोन्हीमध्ये संतुलन साधण्याचा एक ऐतिहासिक प्रयत्न होता.
पुणे करार तर झाला, पण लंडनमधल्या चर्चांमधून काहीच निष्पन्न झालं नव्हतं. गांधीजी निराश होऊन भारतात परतले आणि आता त्या ऐतिहासिक सविनय कायदेभंग चळवळीचं पर्व संपण्याच्या मार्गावर होतं.
लंडनमधनं परतल्यावर गांधीजींनी सविनय कायदेभंग चळवळ पुन्हा सुरू केली, पण यावेळी ब्रिटिश सरकार पूर्ण तयारीत होतं. गांधीजींना तात्काळ अटक झाली आणि देशभरात अत्यंत निर्दयीपणे ही चळवळ दडपून टाकण्यात आली. लोकांचे नागरी हक्क काढून घेण्यात आले, काँग्रेसला बेकायदेशीर संघटना ठरवण्यात आलं. अखेर एप्रिल 1934मध्ये गांधीजींनी औपचारिकपणे ही चळवळ मागे घेतली आणि या ऐतिहासिक पर्वाची सांगता झाली.
चळवळ तर संपली, पण तिने निर्माण केलेले प्रश्न आजही कायम आहेत. एका बाजूला होतं राजकीय स्वातंत्र्य आणि दुसऱ्या बाजूला होता सामाजिक न्यायाचा लढा. सविनय कायदेभंग चळवळीने ब्रिटिशांना तर हादरवलंच, पण त्याचवेळी देशाच्या आतल्या या सामाजिक न्यायाच्या प्रश्नालाही ऐरणीवर आणलं. मग या पर्वाचा खरा विजय कोणता होता? राजकीय स्वातंत्र्याच्या दिशेने टाकलेलं पाऊल की सामाजिक न्यायाच्या लढ्याला मिळालेली दिशा? यावर विचार करायला नक्कीच हवा.